ए ए ए तेजू ए असाच ओरडते. पण असं Prank करत असलं व इथं ठेवायला लागतं. मनावर तेवढीच भीती वाटत नाही बाबा बाबा बेकार. नमस्कार, तुम्हीच तर घाबरलं शो पहिलं बरं की आणि काय लावलं तोंडाला. ॲक्च्युली घरात बायको नाही आहे, बायको गेली म्हणजे बाजूलाच गेली, तर ती कधी येईल काय माहिती नाही. आता वाजलं बारा वाजलं, तर कधी येईल काय सांगता नाही, पण मला वाटतंय असा. हे बघा, तुम्हालाच वाट खोटं वाटत असेल, पण मला वाटतंय का ती येईल थोड्या वेळान. गेल्या वेळी Prank केला तर सक्सेस नाही झाला, पण यावेळी Prank करायची इच्छा तर नाही तिच्यावर, कारण की तिलाही घाबरते र. तुम्हाला माहिती आहे गेल्या वेळी म्हणजे पहिली व्हिडिओ माझी Prank केलेली ती लई चाललेली, लई म्हणजे लई. इथंच आहे, इथंच इथंच Prank केला होता मी तो. आम्ही सकाळ सकाळ आलेलो, म्हणजे इलेक्शन होतं ना, तसं जाम जागरण घालता, तर इथं आम्ही झोपलेलो, तर ती तिथं झोपलेली इथं सोफ्यावर, आणि मी खाली स्टूल डब्बं लावून असं त्याच्यावर Prank केला, लय घाबरलेली. आता काय करू Prank मला समजच नाही, पण तरी ट्राय करते आहे. एक काम करते, झोपायला जाते मी, आणि असंच काहीतरी ओरडतंय मी काहीतरी असा झोपन असा काहीतरी करतंय. काय करू, कधी येईल काय माहिती नाही, पण ती घाबरली का मला लय बेकार वाटतं, पण तिलाही घाबरतं. तर कधी येईल काय माहिती नाही, कधी येऊ शकतंय. आता सक्सेस झाला पाहिजे Prank आमचा. असंच बेड काही ना काही चालूच असतं, किती साफ केला तरी तो काही नीट राही नाही. काय यार, कधी येईल, आली पाहिजे लवकर.
मला वाटतं Prank सक्सेसफुल नाही होणार असं वाटतंय. रिमोट पाहिजे होता असं, म्हणजे पटकन व्हिडिओ लई मोठी होईल नाही तर. इथं लावते याला असा असा ह्यो अँगल आहे आपला. तर असं वेळ पडत आहे. दरवाजा बंद करते ना. लाईट एकच चालू दिसल का? चालू दे ना. नको, लाईटा चालू ठेवते, चालते, ठेवते चालू. अँगलला लावून ठेवते ना. लाग रे बाबा. गरम व्हायला लागला, ए सी लावते. गाईस तर भूत दिसत झालं मी भूतार का. आपली नाईट क्रीम आहे ना, ती लावली. एकदम फेस ग्लोईंग होतं, तीच क्रीम लावली मस्तपैकी. हा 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 हा. असाच ओरडते. हा हा. यार कधी हा हा. गाईज मी जरा बाहेरची येते नक्की आली काय.
ए ए तेजू ए ए चायला तर बाहेर काय आवाज येते, किट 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 समजत नाही. कुत्र्याने सगळी वाट लावली. कुत्रं आलतं ना तर त्याच्यामुळं आवाज येत होता. येईल येईल तेजू, आवाज येईल. कधी येईल काय माहिती नाही. तिथपर्यंत टी शर्ट वगैरे घालून घेते, समजेल आपल्याला. पुसली तर नाही ना क्रीम जराशी पुसली का? सेटअप जरा वेगळा करते. कधी येईल काय माहिती, भरपूर टाईम झाला. केतनाच्या घरी गेले वाटतं. या बायका असतात ना, बायका दोन बायका बसल्या ना का मग यांच्या गोष्टी संपत नाही. तरी मी अशा बायका बिका असं गुठ्ठ्यांचं बायका असला ना गोष्टी करणारा, मी त्या पाठवू नाही तुला. लय लय बेकार असतात. ह्यांच्या गोष्टी त्यांच्या गोष्टी सगळ्या एकत्र करतात. म्हणतं ह्याची गोष्ट त्याला सांग, त्याची गोष्ट त्याला सांग. आपल्याला त्या पटतच नाही. आपला खावाचा मस्तपैकी जो पाहिजे तो मस्त राहावाचा. इकडचा कान तिकडं नाही, तिकडचा कान तिकडं नाही. कोणाला कोणच्या पर फक्त कॉमेडी करायची, हसवाचं काम करायचं. आम्ही हसताव, जाम हसतो आम्ही. कधी कधी कॉमेडी करत असतो ना तेव्हा आम्हाला हसायला येतं दंभ जाम बेकार. पण असं Prank करत असलं व इथं ठेवायला लागतं. मनावर तेवढीच भीती वाटत नाही बाबा बाबा बेकार काम. पच्चीस तुम्हाला एक किस्सा सांगते, चल येतपर्यंत ये. आम्ही आहे ना महाबळेश्वरला गेलतो. ॲक्च्युली मी लय आजारी होतो, तो विषय जाऊ दे आता मधीनच, पण तुम्हाला अगोदरचा किस्सा सांगते मी. आम्ही महाबळेश्वरला गेलतो तेव्हा पोचलेलो बस, आणि माझ्या मित्राने आहे ना एका आजीकडनं स्ट्रॉबेऱ्या घेतल्या. म्हणजे ते आजी बोलत होती का जय बालाजी धंदा नाही होय, तर बोललो ठीक आहे, दया आली घेतली. आणि हा आम्हाला सवय आहे म्हणजे को आजी असं नाही तर कोणी असू दे, तर बरं तुम्ही दिलं असतं तू पण खा, तू पण जेवली नसशील काय, ते आजी आली ना मला घे स्ट्रॉबेऱ्या, तर गोरात बोलतो दंब गोरात. तर मित्र बोलला ठीक आहे घे. घेतल्या स्ट्रॉबेऱ्या दोन, असं बाऊल होतं, दोन बाऊल घेतलं चाळीस चाळीस रुपयेवालं. तर मित्राला दया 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 तर सगळ्या येतं, ते मित्राला सगळ्यांना द्यायचं, म्हणजे आम्हाला देतं असं नाही. तर मित्र बोलला आजी घे तू पण खा. नाही बोलतं बाला माझं दात आमतान. <laughs> तर मी बोललो काय तुझं दात आमतान म्हणजे आंबट आहेत? नाही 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 बोलतं गोरात गोरात. अरे जे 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 नको बोलतं माझं दात आमतान, लय हसशील बाबा बाबा, हसून हसून पोट फुगला, लय बेकार. ही काय अजून येई नाही, Prank मला वाटतं असाच जाणार आहे. कधी येईल काय माहिती. साडेबारा वाजलं, अर्धा तास झाला. आता आली.
ए तेजू, ए ए ए तेजू, ए ए
काय नाही, काय नाही झालं आता, काही नाही का काही नाही ना, काय काय नाही झालं, मला दिसलंय त्या.
चायला दरवेळी सारखा Prank.
एवढा काय हो घेतला तुम्ही सगळा Prank
शी, Prank का फुकट माझा? तुला कसं समजला?
परत येऊ खोटा खोटा Prank करायला.
ये ना, ये ना, प्लीज प्लीज ये ना, ये.
चल काय नाही बरे, बकवास आहे, मला नाही, मला समजलं ते फेक आहे सगळा. क्रीम बिम लावून माणूस मारते का? मारायला मारता मारता मला गोरा व्हायचंय असा.
शी रे यार, हल्ली हिला माझं Prank सगळं समजायला लागलं.
चार्जिंगला लावा फोन, फोन करते मगासपासून तुम्हाला मी. एक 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 पक्का हो. किती कधीपासून बसलो इथं?
अरे बाबा लय वेळ झाला, तुला काय सांगू मी. का घाबरलीस नाही रे तू? मला वाटलं तू घाबरशील का.
फोन द्या तुमचा, फोन द्या.
शी
जा ना बघा.
काय रे, ये हल्ली घाबरच नाही म्हणा. बरा झाला जे घाबरे नाही नाही तर आयला. शी, ओ my God,
ओ मोबाईल कुठे आहे तुमचा? mobile कुठे आहे?
हाय माझ्या घर.
द्या इथे चार्जिंग लावते द्या.
हे काय चार्जिंगला चार्जिंगला माहिती आहे ना कसा लावावं लागतं?
स्विच ऑफ झाला? अरे पण मी फोन करते तुम्हाला, फोन पण नाही लागत.
तुलाच काय कोणालाच लागत नाही फोन, मलाच समजा नाही तो कार चार्जिंगला लाग नाही असा. बघा ना मित्रांनो, हल्ली घाबरच नाही मला. मना घाबरायला लागतं कारण की मी मी मारता येईना दंब म्हणा.
हे घे. लाव लावा हो चार्जिंगला.
व्हिडिओ मध्ये लय मारतं ना मला, म्हणून आली ती घाबर नाही रे. माझाच Prank केला परत, त्यांचाच Prank सक्सेसफुल नाही होई.
तुम्ही इथनं बघत होतो का आम्ही आलो का नाही?
हे बघा कसा लावायला लागते मोबाईल.
गरीब बिचारा नवरा माझा.
गेला आई तेजू तो हान मो ये काडी आण, काडी
कालवण बिलवण ठेवायचं होता हो. ठेवू जेवता का?
काडी आण ती.
म्हणते जेवता का तुम्ही?
म्हणा नको जेवायला. तुम्ही माझा घाबरलीस का? घाबरच नाही आली म्हणा ही. बघा ना किती बघला ना तुम्ही, मी किती प्रयत्न केला.
हे घ्या.
कुठे ठेवलीस? हे बघा जुगाड, बघा जुगाड असं लावायला लागतं. आता लागला, हे बघा आता लागला चार्जिंगला. अशा प्रकारे Prank माझा झाला एकदम खराब खराब Prank. हे बघ किती काय काय लावलेला, हे सगळा सेटअप क्रीमांचा याच्यावर ठेवलेला. हा हॅलो, एवढी क्रीमा त्याच्यात.
काहीच जाऊ दे, चल. Prank तर Prank उलट म्हणजे खराब झाला, पण माझी स्किन तर खराब नाही होणार.
ओ झाला.
स्किन तर एकदम चांगली राहील ना?
यस.
ना?
यस.
एकदम ग्लोईंग सकाळी येईल, एकदम ग्लोईंग. चाललीस? ठीक आहे, चल. चला तर गाईज, बाय बाय. अशा प्रकारे Prank झाला उलटा, कारण की तेजू हरली म्हणा घाबरच नाही. चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.